नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. ट्रम्प यांनी जो धूमधडाका लावलेला आहे त्याच्यामधला एक मोठा भाग होता तो एफ सी पी ए हा त्यांच्याकडचा जो कायदा आहे त्याची कार्यवाही तात्पुरती थांबवण्याचा हा मुद्दा जो आहे तो तुम्हाला बऱ्याचशा माध्यमांमध्ये ऐकायला मिळणार नाही आणि म्हणून खास हा व्हिडिओ बनवते आहे आणि त्याचे अतिशय दूरगामी परिणाम आहेत. भारतीय माध्यमांनी त्याचा परस्पर जो अर्थ जो आहे तो अडाणी प्रकरणाशी जोडून टाकला आणि मॅटर पूर्ण करून टाकली, परंतु ते तसं नाहीये. केवळ अडाणी यांचं प्रकरण ह्याच्यामध्ये अडकलेलं नाहीये. संपूर्ण विषयाची जी व्याप्ती आहे ती व्याप्ती समजून घेण्याची गरज आहे. एफ सी पी ए म्हणजे काय? पहिल्यांदा फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ऍक्ट. या कायद्यानुसार जी जी कंपनी अमेरिकेमध्ये रजिस्टर झालेली आहे त्या कंपनीनी अन्य देशांमध्ये, अमेरिका सोडून अन्य देशांमध्ये कुठेही लाचलुचपत देऊन बिझनेस गोळा करू नये, नवीन कॉन्ट्रॅक्ट्स घेऊ नयेत किंवा आपल्या वस्तू विकू नयेत, आपल्या सेवा विकू नयेत. या या सर्व गोष्टींवरती प्रतिबंध घालण्यासाठी म्हणून हा कायदा केला गेला, फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस ऍक्ट. अनेकदा असं या अगोदर सांग एकोणीसशे सत्याहत्तर सालचा कायदा आहे, बराच जुना कायदा आहे आणि त्यावेळी असं म्हटलं जात होतं की अमेरिकन कंपन्या या सरसकट लाच देतात आणि कॉन्ट्रॅक्ट्स मिळवतात, आमिष दाखवतात, या सगळ्यावरती आपल्या नावाला बट्टा लागतो, अशा पद्धतीचं एक थिंकिंग त्यावेळेला होतं, विचार होता. आणि म्हणून अमेरिकेमध्ये ज्या रजिस्टर झालेल्या कंपन्या आहेत, म्हणजे लक्षात घ्या, मूळ कंपनी युरोपातली असली तरी चालते, मूळ कंपनी जपानी असली तरी चालते, पण तिचं जर का अमेरिकेमध्ये रजिस्ट्रेशन असेल तर मग त्यांनी जगभरच्या कुठच्याही अन्य देशामध्ये असे भ्रष्टाचाराचे मार्ग अवलंबून आपल्या बिझनेसची व्याप्ती वाढवू नये हा उद्देश असतो. आता उद्देश एक असतो आणि कायदा वापरला कसा जातो ह्याच्यामधलं जे मोठं अंतर आहे ते भारतीयांखेरीज दुसऱ्या कोणाला माहिती नाही. एकंदरीतच आपण बघितलं की आपल्याकडे सुद्धा लिबरलायझेशनचं युग येईपर्यंत काय चाललेलं होतं, तर एका मागोमाग एक कायदे, नियम, अधिनियम हे अशा पद्धतीने बनवलेले होते की माणसाला जगणंच मुळी अशक्य व्हावं. तुम्ही डावीकडे बघितलं तर हा कायदा मोडतो, उजवीकडे बघितलं तर हा कायदा मोडतो, अशा पद्धतीमध्ये नियम बनवून ठेवलेले होते. आणि म्हणून एक फेमस ती जी कथा आहे ती सांगते. गुजरातमध्ये सीमावर्ती भागामध्ये जेव्हा मोदी गेलेले होते तेव्हा तिथल्या लहान लहान मुलं जमा झाली होती, खेडं होतं अक्षरशः. त्या मुलांनी मोदींना एक विनंती केली आणि ते म्हणाले की सर, आम्हाला इथे पतंग उडवू द्या द्यायची परवानगी मिळेल का पंतप्रधान साहेब? तर मोदी आश्चर्यचकित झाले, लहान लहान मुलं आहेत, त्यांना पतंग उडवायचा आहे आणि पतंग उडवला जात नाही. तर ते म्हणाले की जरूर मी ह्याच्यात लक्ष घालीन. ते परत आल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं, हा कुठचा नियम आहे की मुलांना पतंग उडवता येत नाही, त्याची जरा चौकशी करा. तेव्हा ते सगळं जेव्हा खणून काढलं तेव्हा लक्षात आलं की कधीतरी ब्रिटिश काळामध्ये त्या पतंगाला जोडून काही वस्तू पाठवल्या जात होत्या, संदेश पाठवले जात होते आणि मग त्यासाठी म्हणून पतंग उडवायचा नाही हा नियम बनला. तो बनला तो बनला किती वर्ष चालू होता आणि त्याच्याने तिथली मुलं बेजार झालेली होती, पण त्याचा सरकारला थांग पत्ता नव्हता. तेव्हा मोदींनी पहिलं काम केलं, ते सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांनी असे अनेक गैरलागू झालेले नियम, अधिनियम आणि कायदे रद्दबातल करण्याचा सपाटा अगदी आता सुद्धा गेल्या दहा वर्षात सुद्धा अनेक कायदे भारतात सुद्धा रद्दबातल झालेले आहेत. ह्याचं कारण असं की मूळ उद्देश काय आणि आणि त्याचा रिव्ह्यू जो असतो तो रिव्ह्यू होत नाही. म्हणजे दर वर्षानंतर बाबा हा कायदा त्या ह्याच्यामध्ये काय काय कमी जास्ती आहे, किंवा एक तुम्ही लिमिट सेट करा की हा कायदा पाच वर्षासाठी बनवला जातोय, पाच वर्षांनी याचा रिव्ह्यू होण्याची गरज आहे, मग तो रिव्ह्यू होत राहतो. परंतु तसं आपल्याकडे केलं जात नाही नियम किंवा अधिनियम लागू करत असताना. अमेरिकेची जी परिस्थिती आहे ही F C P A act, त्याची कदाचित पार्श्वभूमी वेगळी असेल, पण त्याची अंमलबजावणी जी झाली ती केवळ तिथल्या कंपन्यांना छळण्यासाठी झाली, हे लक्षात घ्या. म्हणजे शंभरामधल्या किंवा हजारामधल्या दोन कंपन्या अशा गोष्टी जर का करत असतील तर उरलेल्या नऊशे अठ्ठ्याण्णव कंपन्यांना त्याचा भुर्दंड बसला. आणि आपण कुठेही अशा प्रकारे करप्ट प्रॅक्टिसेस, भ्रष्टाचाराचे मार्ग अवलंबत नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी कंपन्यांवर आली. आणि अमेरिकन सरकारवर दुसरी कामगिरी आली की या सगळ्या कंपन्यांचं ऑडिट करा. मग त्यांचे ते ऑडिटर येणार आणि त्यांनी ते दाखवून द्यायचं, मग इंटरनल ऑडिटर, मग आणखी अपॉइंटेड ऑडिटर, हे सगळे तपासत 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 हा कुठेही कुठेही लाच दिली गेलेली नाहीये ह्याची खात्री करून घ्यायची, सत्यता पडताळायची आणि मग ठीक आहे बाबा ह्या कंपनीनी या गेल्या वर्षामध्ये हे केलं नाहीये, पुन्हा पुढच्या वर्षी सगळं ऑडिट असतंच मुळे.
त्या अशा एफ सी पी ए हा जो प्रकार होता तो अक्षरशः छळणुकीचा प्रकार झालेला होता. ज्यांना जर कॉर्पोरेट जगतामध्ये तुम्ही काम केलं असेल तुमच्यापैकी काही जणांनी, तर या सगळ्याची तोंड ओळख तुम्हाला असेल आणि त्याच्या पायी किती मॅन अवर्स त्याच्यामधून रद्दबातल होतात ते कळतं. आणि इतकं करून सुद्धा लक्षात घ्या, लाचलुचपत देण्याचं थांबलंय का, आमिष देण्याचं थांबलंय का? नाही. कारण अमेरिकन सरकारने इतर अनेक मार्ग खुले करून दिले त्याच्यासाठी. कल्पना नाही काय काय केलंय, युएस एड वापरली का एनईडी वापरला का आणि काही मार्ग वापरले. अशा प्रकारे जेव्हा सरकारी अधिकारी असतील, सरकारी अधिकारी कधी लाच घेतात लक्षात ठेवा, त्यांना त्यांचा जो वरिष्ठ असतो तो त्यांना सांगतो की मला एक टक्का दे, तू खाली काय ते कर. मग तो दीड टक्का वसूल करतो, एक टक्का वरच्याला देतो, अर्धा टक्का स्वतःकडे ठेवतो. कुठचाही सरकारी अधिकारी केवळ स्वतःसाठी कधीही लाच घेत नाही, वरपर्यंत हप्ता दिला जात असतो. ही <coughs> भारतीयांना ही गोष्ट सुद्धा माहिती आहे. अशा प्रकारे ज्या वेळेला अमेरिकन कंपन्यांवरती तुम्ही बंधन आणलं की सरकारी अधिकारी असोत किंवा वरिष्ठ पॉलिटिकल नेतृत्व जे आहे त्याच्यापर्यंत अशी लाच पोचू नये. उद्देश म्हणाल तर अतिशय उदात्त आणि भव्य आहे, पण झालं काय लक्षात घ्या तुम्ही, झालं काय लक्षात घ्या, हा सगळा छळणुकीचा प्रकार झाला. आणि मग एखादी कंपनी जी असते, म्हणजे मी एकंदर तो जो रेजिम, तिथली राजवट ज्या पद्धतीत काम करते त्याचा विचार करा तुम्ही. एक कंपनी आहे आणि त्यांच्याकडे एफसीपीएचं एक कुठे संशय घेण्यासारखी एखादी छोटी जागा जरी मिळाली तरी देखील मग ठीक आहे बाबा, तुमचं आता काय इथे ह्या एफसीपीएचा तुम्हाला दंड लागणार, आता अमुक होणार तमुक होणार, असं करून त्यांची शेपटी पिरगळायचा प्रयत्न करायचा. शेपटी पिरगळायची आणि काय करायचं तर त्यांच्याकडून देणग्या उकळायच्या. फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस हे फॉरेन करप्ट प्रॅक्टिसेस होते. अमेरिकेमध्ये खुद्द भ्रष्टाचार होतो का नाही ह्याच्याकडे कोणाचं लक्ष होतं का माहिती नाही. अशा पद्धतीने पैसे कसे वसूल केले जात होते ह्याच्यावरती सुद्धा आता शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे. आणि ही बाब जी आहे ती तुम्हाला गमतीशीर वाटेल, परंतु तुम्ही जर का इतिहास बघितलात किंवा थोडासा जर का डेटा तपासला तर तुमच्या लक्षात येईल की साधारणपणे दर वर्षाला छत्तीस एक कंपन्यांचं अशा पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन अमेरिकन सरकार करत होतं. म्हणजे त्यांचे इंटरनल ऑडिटर, बाहेरचे ऑडिटर, मग सरकारी ऑडिट, ह्याच्यामधून छत्तीस कंपन्या यांच्यासाठी खोलात जाण्याची गरज निर्माण झाली होती. आणि हा सगळी तपास आधी सुरू करायचा, मग त्यांच्यावर केसेस घालायच्या. काही बिलियन डॉलर्स अमेरिकन सरकार त्यांच्यावरती दंड लावत होतो आणि तो वसूल करत होतो. दोन हजार चोवीस मध्ये असं म्हटलं जातं की साधारण तीस एक केसेस लावल्या गेल्या, आणखी छत्तीस एक केसेस जे आहेत त्याचा तपास चालू होता. दरवर्षी काही ना काही भुर्दंड अमेरिकन सरकारने वसूल केलेला दिसतो. तेव्हा मी सांगते त्या गोष्टी हवेतल्या नाहीत. अशा पद्धतीने तिथल्या कंपन्यांना भुर्दंड भरावाही लागलेला आहे. ट्रम्प आले आणि त्याच्यानंतर गव्हर्नमेंट एफिशियन्सी डीओजीई यांच्या माध्यमामधून जे अनेक पद्धतीचे स्टडी करण्याचा प्रयत्न केला गेला, अभ्यास केला, त्याच्यामध्ये लक्षात आलं की हा F C P A act जो आहे तो अमेरिकन कंपन्यांच्या विकासाच्या आड येतो आहे. कारण असं की सरळ मार्गी जरी कंपनी असली तरी तिचा छळ केला जातो. आणि दुसरी गोष्ट ही ट्रम्प यांच्या सरकारने जी ज्याची नोंद घेतलेली आहे आणि ते थोडंसं मी तुम्हाला वाचून दाखवते कारण ते अतिशय महत्वाचं आहे. मी असं म्हटलंय, U S companies are harmed by F C P A over enforcement because they are prohibited from engaging in practices common among international competitors, creating an uneven playing field. Strategic advantages in critical minerals, deep water ports, and other key infrastructure or assets around the world are critical to American national security. F C P A over enforcement infringes upon the President's Article two authority to conduct foreign affairs, necessitating this review and new enforcement policies. अर्थ असा होतो की एफ सी पी एचं अतिउत्साहामध्ये जी कारवाई करण्याचा प्रयत्न झाला, अंमलबजावणी करायचा प्रयत्न झाला, त्याच्यामधून अमेरिकन कंपन्यांवरती अन्याय झालेला आहे. अन्याय का झालेला आहे? कारण त्यांच्या ज्या स्पर्धक कंपन्या आहेत त्यांच्या देशामध्ये असे काही नियम नाहीत, त्यांच्या देशात नियम नाहीत. आणि अगदी खास करून म्हणजे नाव घेऊन सांगायचं तर चिनी कंपन्यांवरती हे निर्बंध नाहीयेत. चिनी कंपनी जर का एखाद्या देशामध्ये आली आणि ती कॉम्पीट करत असली आणि तिथे जर का अशा पद्धतीने लाच देण्याची पाळी आली तर अमेरिकन कंपनी देऊ शकत नाही, पण चिनी कंपनी देऊ शकते. म्हणजेच गैरमार्गाने कंत्राट मिळवण्यासाठी या कंपन्या मुखत्यार होत्या, पण अमेरिकन कंपन्या मात्र त्या घेऊ शकत नव्हत्या. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये अमेरिकन कंपन्यांची अनेक कंत्राटं हिरावून घेतली गेली. त्याच्यामध्ये आता मी जे वाचून दाखवलं त्याच्यात त्यांनी सर्वात मोठं दाखवलं ते रेअर अर्थ. आज तुम्हाला माहिती असेल की दुर्मिळ जे एलिमेंट्स मिळतात आपल्या पृथ्वी तळावरती, त्याचं प्रोसेसिंग जे आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये आरोग्याला हानिकारक आहे असं आता या पर्यावरणवाद्यांनी शोधून काढलेलं आहे. त्याच्यामुळे त्या तो एक वेगळा मुद्दा होईल आणि त्याच्यावर आत्ता बोलू नको आपण. परंतु हे सगळं जे आहे ते जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के प्रोसेसिंग आज चीनमध्ये का होतं?
कारण अमेरिका ते करायला तयार नाही, कारण त्यांनी त्यांच्याकडे पर्यावरणाचे कायदे लावलेत, युरोपात कायदे लावलेले आहेत. भारतामध्ये आपण करायला बघितलं तर लोक म्हणजे अमेरिकेचेच पैसे घेऊन कोर्टामध्ये जातात. हे सगळं कशासाठी केलं गेलं तर ह्या सगळ्या गोष्टी चीनमध्ये पाठवण्यासाठी. आणि हे सगळे चीनचे जे एजंट बसलेले आहेत अमेरिकेच्या राजकीय व्यवस्थेमध्ये ते किती प्रभावी असतील याचा विचार करा. एक कायदा बनवला गेला पण त्याची कार्यवाही अंमलबजावणी अशी केली गेली की एकंदरीतच अमेरिकन कंपन्यांची कॉन्ट्रॅक्ट्स त्यांना मिळू नयेत आणि ती कॉन्ट्रॅक्ट्स मग कुठे तर ती चीनकडे चालली जावीत अशा पद्धतीने ती सगळी अंमलबजावणी करण्यामध्ये हेच पुढे होते. हेच डेमोक्रॅट्स आणि काही रिपब्लिकन्स यांनी हात मिळवणी केलेली होती या सगळ्या प्रकारामध्ये. आणि ह्याच्यामध्ये रेअर अर्थ्स, आजच्या घडीला जर का तुम्हाला एखाद्या रेअर अर्थ्स शुद्धीकरण करून जर का मिळवायचं असेल तर चीनचे पाय धरावे लागतात. ही पाळी कोणी आणली? एफ सी पी एने आणली असं ट्रम्पचं हे निवेदन म्हणतं. इतरही गोष्टी आहेत अत्यंत क्रिटिकल अशा पोर्ट डेव्हलपमेंट आहे, बंदरं तुम्हाला डेव्हलप करायची असतात, विकसित करायची असतात, जी केवळ व्यापार वाढवण्यासाठी नाही तर अमेरिकेच्या सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा महत्वाची असतात. हंबनतोटा जे बंदर आहे त्यात एक उदाहरण देते, त्याच्यामध्ये काय अमेरिका स्पर्धक नव्हती, पण असं जे महत्वाचं बंदर असतं ते कोण डेव्हलप करतं? चाबहारचं उदाहरण घ्या तुम्ही. चाबहारमध्ये एक भाग भारताकडे आला तरी दुसरा भाग चीनला देण्याचा प्रयत्न झाला आणि ही सगळी जी डेव्हलपमेंट आहे ह्याच्यामध्ये अमेरिकेच्या सुरक्षेला खूप मोठे गंभीर असे आव्हानं निर्माण झालेली आहेत. तेव्हा ट्रम्प सरकारने असं निर्णय घेतला की ह्या पद्धतीची ही जी कार्यवाही चाललेली आहे एफ सी पी एच्या अंतर्गत ती अति उत्साह चाललेला आहे किंवा कायद्याचा किस काढून नको त्या ठिकाणी कंपन्यांना हकनाक हॅरॅसमेंट, त्यांचा छळ करण्याचा प्रयत्न आहे. तेव्हा क्लिअर कट मार्गदर्शन गाईडलाईन्स आम्ही इश्यू करत नाही तोपर्यंत हा सगळा तपास थांबवा असे स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि ह्याच्यासाठी त्यांनी एकशे ऐंशी दिवसाचा अवधी सरकारने आपल्याकडे राखून ठेवलेला आहे. एकशे ऐंशी दिवसामध्ये नव्या गाईडलाईन्स दिल्या जातील आणि त्यानंतर हा तपास सुरू केला जाईल. नव्या गाईडलाईन्सनुसार एखाद्या कंपनीमध्ये अशा पद्धतीचे काय काही काळेबेरे व्यवहार झाले आहेत असं जर का दृष्टीपथात आलं तर मग कार्य कार्यवाही करायची की नाही याचा विचार केला जाईल आणि त्याचे अंतिम निर्णय अर्थातच वरपर्यंत कुठेतरी दिले जातील याची मला आता खात्री आहे. तेव्हा एफ सी पी ए चा ही जी व्याप्ती आहे ही व्याप्ती पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्यावी ह्याच्यासाठी. असाच एक दुसरा कायदा आहे सार्बानिस अँड ऑक्सली ऍक्ट, ज्याच्यानुसार अमेरिकन कंपन्यांच्या आर्थिक व्यवहारांवरती प्रचंड बंधनं लावण्यात आलेली आहेत. इतकी की अगदी माणसं जिकिरीला येतात, कंपन्या जिकिरीला येतात. सॉक्स कंप्लायन्स ही एवढी मोठी गोष्ट झालेली आहे जी जी कंपनी अमेरिकेमध्ये रजिस्टर आहे त्यांच्यासाठी, कारण त्यांच्या सबसिडियरीज ज्या असतील, त्यांच्या इतर शाखा ज्या असतील त्या सर्वांना ते लागू होतं आणि संपूर्ण जगभर त्यांच्या जिथे जिथे शाखा असतील तिथे तिथे अशा पद्धतीची ऑडिट करणं हे त्यांच्या हेड ऑफिसला मॅन्डेटरी झालेलं आहे आणि एकंदर त्यांचं सरकार सुद्धा त्याच दृष्टीने त्याच्याकडे बघते. तेव्हा ही सगळे हे जे कंप्लायन्सेस आहेत ना, आता तुम्ही कल्पना करा की हे कंप्लायन्सेस अमेरिकन सरकार स्वतःला लागू करत होतं का? स्वतःवरती काहीच बंधनं नव्हती. सॉक्स कंप्लायन्स म्हणून एवढे प्रचंड म्हणजे असा किस काढून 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 त्याचा दाखवला जातो आपल्याला. मग ते नॅशनल पेमेंट सिस्टीमचं काय? तिथे काय तो इलॉन मस्क काय सांगतो, एखादं पेमेंट केलं तर त्याचं कॅटेगरी कोड ब्लँक ठेवून दिलेलं आहे तुम्ही. का बरं ब्लँक ठेवलं? ते मॅन्डेटरी नाही. म्हणजे त्याचं कॅटेगरायझेशन, हे पेमेंट कशा पद्धतीचं आहे बाबा, एम्प्लॉईचा पगार म्हणून दिला गेला आहे की त्याचे काय हेल्थ बेनिफिट्स म्हणून दिले गेलेत की त्याला रिटायरमेंट बेनिफिट्स दिले गेलेत, ह्याचं काहीतरी क्लासिफिकेशन तर असेल. कुठलं एक कॉन्ट्रॅक्ट बाबा दिलंय, त्या कॉन्ट्रॅक्टरला दिले गेलेले पैसे आहेत, हे कॉन्ट्रॅक्ट कसलं आहे, तर बाबा साफसफाईचं आहे, कुठे काय इंटरनेट प्रोव्हाइड करतो त्याचं आहे. पन्नास प्रकारचे खर्च अमेरिकन सरकार करतं, कुठे भाड्याने पैसे देत असतं, ह्याचं कॅटेगरायझेशन नको. आज कॅटेगरायझेशन नाही म्हणून ती जी टीम आहे त्यांना लक्षावधी नाही कोट्यावधी रेकॉर्ड्स आज तपासावे लागत असतील आणि त्यांचं काम जिकिरीचं झालेलं आहे. इलॉन मस्कने त्याच्याबद्दल टिप्पणी केलेली आहे. ह्याच्यामध्ये कुठे कसा नाही सॉक्स कंप्लायन्स लागत. ही अगदी छोटी गोष्ट सांगितली, अशा अनेक गोष्टी मस्कने अशा सांगितल्या की म्हणतात ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण, आपण कोरडे पाषाण, अशा पद्धतीने अमेरिकन सरकार चालवतं. कारण तीच सिस्टीम वापरून तीच सिस्टीम वापरून भ्रष्टाचार करण्यात आला. दोन उदाहरणं देते. एक माणूस आहे, तो माणूस जन्माला आला, मेला, आज तो दीडशे वर्षाचा असता, पण त्याच्या नावाने दिलं जाणारं पेन्शन कोणाला तरी मिळतंय, पेन्शन मिळते कारण तो नंबर महत्वाचा, ठीक आहे, आणि तो नंबर कदाचित रिअलोकेट झाला असेल. इतर उदाहरणं दिली, एक काही कॉन्ट्रॅक्ट होती ती फक्त तीन महिन्यासाठी साईन केलेली होती, त्याची ड्युरेशन मुदत तीन महिन्याची होती, पण वीस वीस वर्ष पेमेंट झालेलं आहे. वीस वर्ष पेमेंट कुठल्या आधारावर झालं, तर त्या कॉन्ट्रॅक्टच्या आधारावर जे तीन महिन्यासाठी फक्त व्हॅलिड होतं. अशा पद्धतीचे जर का व्यवहार तुम्ही केले तर तुम्ही कसला सॉक्स कंप्लायन्स, तुमच्याच कंपन्यांना छळणुकीचा प्रकार करता. हे सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या कम्युनिस्ट राजवटीची ही लक्षणं आहेत. हे भारतामध्ये पण होतं. लायसन्स घ्या पहिलं, लायसन्स शिवाय तुम्हाला बिझनेसच करता येत नाही. तुम्ही बिझनेस करायला म्हटलात की सरकार इतक्या प्रकारे अडवणूक करत होती, प्रतिबंध लावत होती की माणसाला जीव जिकिरीचा व्हावा. मग कुठे ना कुठेतरी एकदाची लाच दे आणि आपला उद्योग चालू ठेव, ह्याच्यावरती ते मजबूर केले जात होते, लाचार केले जात होते. तीच अवस्था आज अमेरिकेमध्ये हे जे नवे डावे आहेत त्यांनी घुसून कायदे अशा पद्धतीने त्याचं इंटरप्रिटेशन केलं की ही सगळी पाळी आलेली आपल्याला दिसते. एफ सी पी ए हे एक एक्झाम्पल आहे. आपल्या माध्यमांची काय सांगू मी, ही सगळी इतिहास आहे, तो इतिहास सांगण्याची त्यांची तयारी नाही का काय माहिती नाही, परंतु एखाद्या गोष्टीमध्ये कुठेतरी मोदी कसे अडकतील एवढाच विचार जेव्हा केला जातो त्यावेळेला तुम्हाला प्रकरणाची व्याप्ती कळणं अशक्य असतं. गौतम अदानी यांच्यावरती जी केस लावली गेली अमेरिकेमध्ये ती ह्याच कायद्याखाली लावली गेली. अदानींनी आपले एक जी शाखा आहे तिचं रजिस्ट्रेशन अमेरिकेत केलं आणि अमेरिकेमध्ये त्या शाखेतर्फे मार्केटमधून कर्ज रोखे घेण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एक आमचं बाबा एक प्रोजेक्ट आहे, हे प्रोजेक्ट इतक्या लाख डॉलर्स आहे, त्याच्यासाठी आम्हाला कर्ज हवं आहे आणि त्याचा परतावा हा आम्ही असा असा देऊ, असं आश्वासन देऊन त्यांनी ते कर्जरोखे काढलेले होते. ते कर्जरोखे ज्या दिवशी बाजारात येणार त्या दिवशी ही कारवाई करण्यात आली, म्हणजे जेणेकरून गौतम अदानींना ते पैसे मिळू नयेत. त्याचं कारण असं असतं की कर्ज जेव्हा आम्ही कर्ज कसं फेडणार ह्याचा हिशोब कंपनी देत असते आणि त्याच्यामध्ये त्यांच्या शेअर्सचं व्हॅल्युएशन जे आहे, आमचा शेअर किती किमतीचा आहे बाबा, अमुक किमतीचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला एवढं कर्ज आम्ही घेऊ शकतो कारण ते आम्ही परत फेडू शकतो, असा एक हिशोब दाखवला जातो. ज्यावेळी असे रिपोर्ट आले त्यावेळी शेअर्सचे भाव घसरले आणि मग कर्ज रोख्यामध्ये त्यांना पैसे मिळू शकले नाहीत, ही वस्तुस्थिती. आणि मग त्यांच्यावरती केसेस लावल्या गेल्या. त्याच्यामधून जी कार्यवाही मी जी सांगते, दिशाभूल करणारी कार्यवाही ही गौतम अदानींच्या बाबतीत झाली. आरोप कसले होते तर त्यांनी फॉरेन कंट्री म्हणजे भारतामध्ये, म्हणजे मूळ कंपनी भारतीय आहे ते सोडून द्या, ती त्यांची कंप तिथे इथे लाच दिली. लाच कोणाला दिली गेली तर युपीएचे सहकारी पक्ष जे आहेत त्यांच्या सरकारमध्ये लाच खाल्ली गेली, मोदी सरकार किंवा भाजप सरकारमध्ये नाही खाल्ली गेली, त्याची उदाहरणं दिली गेली. आणि मग त्याच्यासाठी म्हणून अदानींना या कारवाईला सामोरं जावं लागलंय. तेव्हा आता जे आदेश आहेत त्यानुसार पुढचा तपास थांबवला गेलेला आहे किंवा जर का एखादी कार्यवाही करण्याचं योजना असेल तर त्या योजनेवरती सध्याला स्वल्पविराम टाकला गेलाय एकशे ऐंशी दिवसासाठी. ज्या ऑलरेडी केसेस कोर्टामध्ये दाखल केल्या गेलेल्या आहेत त्याच्यावरचा निर्णय झालाय का नाही हे याच्यामधून स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे अदानींना याचा फायदा मिळणार हे केवळ स्वप्नरंजन आहे. त्याच्याबद्दल स्पष्टता आल्याशिवाय आपण ठामपणे काही सांगू शकत नाही. ह्या भेटीमध्ये मोदींना प्रश्न विचारला गेला की तुम्ही अदानींच्या प्रश्नावरती सरकारशी बोललात की नाही, तेव्हा मोदींना उत्तर द्यावं लागलं, देश दोन देशांचे प्रमुख जेव्हा भेटतात तेव्हा ते कुठल्या एका व्यक्तीच्या जो प्रॉब्लेम असतो त्याच्यासाठी भेटत नसतात आणि त्याच्यावरती चर्चा करत नसतात. तेव्हा आपली अक्कल गुडघ्यात आहे हे त्या प्रश्न विचारणाऱ्या पत्रकारांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांची अक्कल तेवढीच आहे, त्याच्या मर्यादेत ते राहतील आणि त्यांना सुधारण्याची काही गरज नाही, ते तसेच राहू देत. युएसएडचे पैसे बंद झालेलेच आहेत, जे आतापर्यंत दिले गेलेत पैसे खुळखुळत आहेत, त्याच्यावरती उड्या मारतील. कदाचित I S I अजून पैसा पाठवेल, कारण ते अजूनही ड्रग ट्रॅफिकिंग करतात. त्यांची सगळी जी इकॉनॉमी आहे ती दोन नंबरची इकॉनॉमी आहे, त्याच्यावरच सगळं चाललेलं आहे. इथले लोक उड्या मारतायत, हे सगळं होत राहणार. पण एफ सी पी ए आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे तुम्हाला समजावं यासाठी हा व्हिडिओ केला. तो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.